सार्वजनिक आरोग्य विभागाने चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करावी, माजी मंत्री राजेश टोपे. घनसावंगी जालना जिल्ह्यासह राज्यभरातील राष्ट्रीय आरोग्य अभियान एन एच एम अंतर्गत कार्यरत अधिकारी व कर्मचारी गेल्या सतरा दिवसांपासून आपल्या विविध न्याय मागण्यांसाठी बेमुदत आंदोलन करत आहेत. जिल्हा परिषद जालना येथे सुरू असलेल्या आंदोलनाला माजी सार्वजनिक आरोग्य मंत्री राजेश टोपे यांनी भेट दिली. यावेळी माजी मंत्री राजेश टोपे यांनी शासनाने अधिकारी व कर्मचारी यांच्या मागण्या त्वरित मंजूर करून आंदोलनामुळे विस्कळीत झालेली ग्रामीण भागातील आरोग्यसेवा सुरळीत करावी याबाबत राज्याचे सार्वजनिक आरोग्य मंत्री माननीय ना. प्रकाशरावजी आबिटकर यांच्याशी दूरध्वनी संवाद साधला. यावेळी बोलताना माजी मंत्री राजेश टोपे म्हणाले की, या आंदोलनात डॉक्टर्स, नर्सेस, आरोग्यसेविका, आरोग्यसेवक, समन्वयक, सहाय्यक सहभागी झाले आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील आरोग्य सेवा ठप्प झाली आहे. दहा वर्षापेक्षा अधिक काळ सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत कायम करण्याचा शासन निर्णय जी आर चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आला, परंतु अठरा महिने होऊनही अद्याप त्याची अंमलबजावणी झालेली नसल्याने कर्मचाऱ्यांच्या शिष्टमंडळाने आठ व दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी शासन प्रतिनिधीसोबत चर्चा केली. त्यातूनही काहीच तोडगा निघाला नाही. त्यामुळे अखेर या कर्मचाऱ्यांनी एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केले आहे. सेवेत कायम करणे, मानधन वाढवणे, ईपीएफ, बोनस आणि बदली धोरणाबाबत या कर्मचाऱ्यांनी मागण्या आहेत. त्या मागण्या नियमानुसार असल्यामुळे शासनाने याबाबत त्वरित धोरण ठरविणे आवश्यक आहे. शासनाने सदरील कर्मचाऱ्यांच्या मागण्या मंजूर करून ग्रामीण भागात विस्कळीत झालेली आरोग्य सेवा नियमित करण्याबाबत सकारात्मक निर्णय घ्यावा, असे माजी मंत्री राजेश टोपे म्हणाले. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र संपादक सुरेश पोटे.